नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मिस फायर आता रायाचे आभार मानत असते, कारण तिला वाटतं की रायामुळेच आज आपला दादा वाचलाय. राया मात्र मिस फायरकडे बघत असतो. त्याच वेळेस आता डॉक्टर लगेच शंतनू दादाचा चेकअप करण्यासाठी तिकडे आलेले असतात. राया मात्र आता जी आपल्या हातात अंगठी असते ना, म्हणजे त्याने खिशातच आणलेली असते, ती अंगठी खिशातनं काढून त्या अंगठीकडे एकटक बघत असतो. त्याच वेळेस इकडे आता शशिकला आणि घोरपडे मात्र हसत असतात. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, शशिकला काय मजा आली ना खरंच. जसा तिचा भाऊ तिकडे तडफडत होता ना, ज्या क्षणाला तिने इकडे मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहिला तीही तशीच तडफडत पळाली. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घोरपडे अरे मी जरी तिला बघायला तिथे नसले ना तरी तिच्या आवाजावरनं मला कळली तिची तडफड, किती तगमग होत असेल ते. मी आधी सांगत होते तेव्हा माझ्यावर विश्वास ठेवला नाही, मग कशी पळत तडफडत गेली भावाकडे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, शशिकला आपण या दोघांना एकत्र आणलंय खरं, पण अजून धमाका झालाय कुठे? नेमकं हे कुणामुळे झालंय, काय झालंय हे त्या मंजिरीला कळलंय कुठे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, होणार जय, सगळे धमाके होणार. अरे आत्ता तर सुरुवात झाली, अजून खूप काय काय व्हायचंय. आता तिचा भाऊ थोडासा बरा होऊ दे, मग एकदा का त्याचं आणि त्या रायाचं लटकलं की मग काम झालंच म्हणून समज. कारण राया आणि मंजिरीच्या लग्नाला तो कधीही होकार देणार नाही. मग बघ काय मजाच येणार आहे, धमाक्यावर धमाकेच होणार, असे म्हणत आता दोघेही हसत असतात. तर इकडे आता डॉक्टर शंतनूचा चेकअप करतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, डॉक्टर आता कसा आहे माझा दादा, तू लवकरात लवकर बरा होईल ना, कधी शुद्धीवर येईल? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा अजून पेशंटची तब्येत क्रिटिकल आहे, ते कधी शुद्धीवर येतील हे सांगता येऊ शकत नाही. हे बघा आता हे जे काय होणार आहे ते देवाच्या हातात, त्यामुळे आम्ही आमचे प्रयत्न करतोय पण सगळं देवावरतीच अवलंबून असणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण डॉक्टर हे सगळं कसं झालं, कोणी केलं, तुम्हाला काहीच माहिती नाही का? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आम्हाला खरंच काही माहिती नाही, फक्त आम्हाला एवढंच माहिती आहे की तुमचा दादा रस्त्यात उभा होता, पाठीमागने एक गाडी आली आणि त्या गाडीने तुमच्या दादाला उडवलं. त्यावेळेस राया तिकडे होता, रायाने पटकन तुमच्या दादाला गाडीचा न विचार करता, न थांबता, वाट न बघता पटकन हॉस्पिटलला घेऊन आला. पण तोपर्यंतही उशीर झालेलाच होता. पण तरी आज तुमच्या दादाचा प्राण वाचलाय ना तो फक्त रायामुळे. आता लगेच डॉक्टर तिकडनं निघून जातात. मंजिरी मात्र आपल्या दादाकडे बघत असते आणि म्हणत असते, दादा अरे लवकरात लवकर बरा हो ना, तुला अशा अवस्थेत नाही बघू शकत रे मी, खरंच माझा जीव कासावीस होतोय रे. तेव्हा लगेच राया आता मिसफायरच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, मिसफायर काळजी करू नको, समजा काही ठीक होईल. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे कशी काळजी करू नको रे, माझा दादा माझ्यासाठी काय होता ना हे मी सांगू शकत नाही. आता लगेच मंजिरी आपल्या दादाजवळ बसते आणि दादाकडे बघतच म्हणू लागते, राया मी तुला सांगते, चार वर्षाची असतानाच माझे आई वडील गेले रे. खरंच तेव्हापासनं पण माझ्या दादाने मला कधी आईवडिलांची कमी होऊ दिली नाही. तो माझ्यासाठी माझे आई वडील बनला, माझा एक मित्र बनला, माझा चांगला दादा बनला. सगळं काही माझं जग माझा दादाच होता रे. खरंच त्याने माझी अगदी आई वडिलांपेक्षाही जास्त काळजी घेतली. अगदी मला सर्दी खोकला जरी झाला ना तरी माझ्या दादाला खूप टेन्शन यायचं. तो अगदी लहान बाळासारखी माझी काळजी घ्यायचा. त्याने मला खूप जपलं रे, खरंच खूप प्रेम दिलं. सगळं माझं जग हे जे आनंदाने भरलं होतं ना ते फक्त माझ्या दादामुळे. आणि आज त्यालाच अशा अवस्थेत मी नाही बघू शकत, असे म्हणत आता मंजिरी रडू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर अगं नको ना तू टेन्शन घेऊ. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे मग काय करू, नाही बघू शकत माझ्या दादाला मी अशा अवस्थेत. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं किती अफाट प्रेम आहे तुझं तुझ्या दादावरती. खरंच मिस फायर तुझं हे प्रेम बघून कळलंय तुझ्या आयुष्यात तुझ्या जास्त तुझ्या दादाला किंमत आहे. खरंच तुझं खूप प्रेम आहे. तुझा दादा म्हणजे मिस फायर तुझं जग आहे. आणि या दादाला ही जी दुखापत झाली ती फक्त माझ्यामुळे झाली. हे जर समजलं मिस फायर तुला तर काय होईल, आणि मी कसं सांगू मिस फायर तुला हे सगळं, असे राया आता मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया पण माझ्या दादाजी ज्या कोणी नराधमाने ही हालत केली ना त्याला मी सोडणार नाही. त्या नराधमाला मी शिक्षा करणार म्हणजे करणार. त्याच वेळेस आता राया लगेच मिस फायरकडे बघतच म्हणू लागतो, मिस फायर खरं तर तुझ्या दादाची ही अवस्था आता राया माझ्यामुळेच झाली हे सांगणार. त्याच वेळेस आता लगेच डिफिकल आणि डंके येतात. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, राय भाऊ हे घे औषध आणली, डॉक्टर कुठे आहेत? आता राया मात्र रागाने डिपिकलकडे बघू लागतो, कारण डिपिकलला वाटत असतं की हे रायाभाऊने मंजिरी ताईला सांगू नये म्हणून तो दरवेळेस मोडका आणत असतो. तेव्हा लगेच आता नर्स म्हणू लागतात, द्या इकडे, तुम्ही आणलेत ना इंजेक्शन वगैरे, द्या इकडे. आता लगेच डिफिकल आणि डंकी दोघेही रायाभाऊकडे बघत असतात. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया अरे काय म्हणत होता तू, माझ्या दादाची अवस्था तुलाही बघवत नाही का, काय बोलत होता? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर खरं तर तुझ्या दादाची ही अवस्था. तेवढ्यात लगेच आता फोन वाजू लागतो. आता लगेच मंजिरी रायाला म्हणू लागते, राया मी बघते हा कुणाचा फोन आहे. तर रुजिताचा फोन आलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया मी जरा नानांशी आणि रुजिताशी बोलून घेते, कसं आहे ना दोघेही टेन्शनमध्ये असतील, मी बोलते त्यांच्याशी, असे म्हणून आता मंजिरी पटकन फोन उचलते आणि नानांशी बोलू लागते. नाना आता बरी दादाची तब्येत, पण अजून जरा क्रिटिकलच आहे, शुद्धीवर यायला कधी वेळ लागेल, किती वेळ घेईल सांगता येणार नाही.
असे आता मंजिरी नाना आणि रुजिदाला सांगत असते. त्याच वेळेस आता डिफिकल्ट मात्र रायाभाऊला खुणावू लागतो, असे मुंडकं हलून नको नको सांगू नको असे म्हणत असतो. त्याच वेळेस आता रायाला मात्र खूपच राग येतो. राया मिसफायरकडे पाठीमागे वळून बघतो, शंतनू दादाकडे बघतो आणि तडक लगेच त्या रूममधनं बाहेर निघून येतो. त्या पाठोपाठ डिफिकल्ट डंकी धावत बाहेर येतात. तेव्हा लगेच राया तिथेच बाकड्यावरती बसलेला असतो. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, राया भाऊ अरे ही काय वेळ आहे का मंजिरी ताईला हे सगळं सांगायची? अशा वेळेस जर तिला सांगितलं ना तू तर ती गैरसमज करून घेईल आणि नंतर काय होईल रायाभाऊ तू विचारसुद्धा करू शकत नाही. तेव्हा राया म्हणू लागते, डिफिकल्ट जे व्हायचंय ना ते होऊन जाऊ दे, पण मी मिसफायरला सांगणार आहे. अरे बघितलं तिचं तिच्या दादावरती किती प्रेम आहे ते. अरे तिच्या दादाचा जीव माझ्यामुळे वाचला हे कळताच तिने माझे पाय धरले आणि जर जेव्हा तिला कळेल ना ही परिस्थिती आपल्यामुळे आली तर ती काय विचार करेल आपल्याबद्दल. त्यामुळे नाही, आपण तिला अजून फसवू शकत नाही, आपल्याला तिला सगळं खरं सांगावंच लागेल. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, ठीक आहे रायाभाऊ, मग खरं सांगायचंच आहे ना, सांगून टाकूया सगळं, कारण हे सगळं जे झालंय ना ते फक्त माझ्यामुळेच झालंय. तेव्हा राया आणि डंकी डिफिकल्टकडे बघू लागतात. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, हो कारण मी त्याच्या डोक्यात काठी मारली म्हणूनच तो गाडीला जाऊन धडकला ना, त्यामुळे हे समजा माझ्यामुळे झालंय, मी मंजिरी ताईला सांगणार आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, डिफिकल्ट उगाच स्वतःवरती आळ घेऊ नको, हे समजा करायची काही बी गरज नाही. खरं तर या सगळ्यात चूक माझीच आहे, कारण मी जर त्याचा हात सोडला नसता तर तो गाडी जवळ जाऊन पडलाच नसता ना. हे समजा माझ्यामुळे झालंय आणि मला काय बी करून मिसफायरला हे सांगायचंय, त्यासाठी मला निवांत वेळ हवा रे, जेणेकरून मी मिसफायरला समजावून समजा काही सांगू शकतो. आणि मला माहिती जेव्हा सगळं खरं सांगेल ना तेव्हा मिसफायरही माझ्यावरती नक्की विश्वास ठेवेल, पण त्यासाठी मला असा मोकळा वेळ हवाय. तेवढ्यात लगेच आता रूममधनं मंजिरी तडक बाहेर येते आणि तिकडनं निघून जाते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे डिफिकल्ट, अरे ही मिसफायर कुठे निघून गेली? नाही नाही मला बघावं लागेल, मी जातो तिच्या पाठोमाग, पण तुम्ही दोघे इकडे सतर्क लक्ष ठेवा, तिच्या दादाची काळजी घ्या, असे म्हणून राया लगेच तडक मिसफायर मागे निघालेला असतो. तर इकडे घरी नाना आणि रुजिदा वाट बघत असतात. नानांना मात्र टेन्शन आलेलं असतं, कारण संध्याकाळची वेळ झालेली असते ना, तरी अजून मंजिरी काही घरी आलेली नाही. नेमकं काय चालू आहे? फक्त दादाची तब्येत व्यवस्थित नाही एवढंच बोलली ती, पुढे काही बोललीच नाही. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, नाना तुम्ही टेन्शन घेऊ नका, हे बघा सगळं काही ठीक होईल, राया आहे ना तिच्याबरोबर. तेवढ्यात आता मंजिरी घरी आलेली असते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, मंजू बाळा आलीस तू, कसा आहे तुझा दादा, बरं वाटतंय का आता? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही ना नाना, अजून दादाची परिस्थिती क्रिटिकलच आहे आणि तो कधी शुद्धीवर येईल हे सांगता येत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी रडू लागते. त्याच वेळेस रुजिदा म्हणत असते, मंजू अगं रडू नको ना, अगं होईल तुझा दादा ठीक. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिदा अगं अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे माझ्या दादाने मला जपलंय गं, पण आज मी अशा अवस्थेत त्याची काहीच मदत करू शकत नाही. एकदा रुजिदा तुला माहिती आहे, लहानपणी अशीच मी आजारी पडले होते, ॲडमिट झाले होते, माझं खूप दुखत होतं, म्हणून माझ्या दादाला माझा त्रास बघवत नव्हता, म्हणून त्याने माझ्यासाठी एक हवन केलं होतं आणि आज मलाही ते हवन करायचंय नाना.
कारण डॉक्टरांनी सांगितलंय आता सगळं काही देवाच्या हातात आहे, त्यामुळे मला माझ्या दादासाठी हे व्रत करून हे हवन पूर्ण करायचंय, त्यामुळे मला गुरुजींकडे जावंच लागेल. तसं माझं गुरुजींशी बोलणं झालंय नाना, त्यांनी मला लगेच मंदिरात बोलावले, मी निघू का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस वायर मग मी पण येतो तुझ्या मदतीला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, मला तुझ्या मदतीची गरज नाही, कारण माझ्या दादासाठी हे हवन मला स्वतःला करायचंय, मला व्रत धरायचंय, हे हवन पूर्ण करायचं, त्यामुळे मी जाते. असे म्हणून मंजिरी निघालेली असते. त्याच वेळेस राया नानांना म्हणू लागतो, नाना अहो व्रत करून हे हवन करायचं म्हणते, कसं जमणार आहे हिला एकटीला, त्यामुळे मी जातो, काही मदत लागली तर तिला मदतही करेल आणि तिच्यासोबतही राहील, तुम्ही नका टेन्शन घेऊ. असे म्हणून राया तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे मंजिरी आता मंदिरात आलेली असते. आता गुरुजी तिचे वाटच बघत असतात. तेव्हा मंजिरी लागते, गुरुजी मला माझ्या दादाच्या तब्येतीसाठी हवन करायचे, मला कसं करायचं, काय करायचं, हे व्रत कसं पूर्ण होईल हे सगळं सांगा ना. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, मंजिरी तुला सगळ्यात आधी आता मंदिराच्या पाठीमागे गाभाऱ्यात काही भांडी ठेवली, ती भांडी आणायची, ती पाण्याने भरून इथे घेऊन यायचंय आणि मग तुला हे सगळं मंदिर स्वच्छ पाण्याने धुवून काढायचंय. त्यानंतर पहाटे सगळ्या मंदिरात सडा रांगोळी झालं पाहिजे, सगळं काही व्यवस्थित कर मंजिरी, आणि मग मी पहाटे सगळी हवनाची तयारी करतो आणि लगेच तुझी तयारी झाली की आपण हवनाला सुरुवात करूया. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, पण गुरुजी एकटी मिसबायरला एवढं सांभाळ नाही जमणार, मी पण तिची मदत करतो, म्हणजे कसं तिलाही जरा मदत होईल. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, नाही राया, तू मंजिरीला मदत करू शकत नाहीये. आता राया मात्र गुरुजींकडे बघू लागतो. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, कारण हे तिने स्वतः धरलेलं व्रत आहे आणि तिच्या दादासाठी धरलंय ना, त्यामुळे जे काय करायचं ते तिला स्वतःला एकटीलाच करावं लागेल. आणि हो, जोपर्यंत हे व्रत संपत नाही, हवन पूर्ण होत नाही, तोपर्यंत मंजिरी तुला कुणाशी बोलायचं नाही, लक्षात ठेव. त्यामुळे मंजिरी तुला एकटीलाच हे सगळं करावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, पण मिस फायर अगं मला तुला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचंय. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया अरे मला माहिती आहे जेवढी काळजी दादाची मला वाटते ना तेवढीच तुला वाटते, पण राया हे व्रत माझं आहे, मला पूर्ण करू दे ना प्लीज. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, राया आता तुला जे काय बोलायचंय ते उद्या बोल, कारण आता घटिका सुरू झाली आणि मंजिरीला व्रत सुरुवात करावं लागेल. त्यामुळे मंजिरी तू पटापट मंदिर धुवायला घे आणि राया तुला जर मंजिरीच्या सोबत राहायचं असेल तर तू मंदिराचा बाहेर जो परिसर आहे ना त्या परिसरात बसून मंजिरीच्या सोबत राहू शकतो, पण इकडे तू तिला काही मदत करू शकत नाही किंवा तिच्याशी बोलू शकत नाही. आता राया लगेच तिकडे बाजूला जाऊन बाकड्यावरती बसतो आणि मिस वायरकडे बघत असतो. येथे मंजिरीने आता पदर कोसून मंदिर धुवायला सुरुवात केली असते. मंजिरी आता हंडे भरून पाणी आणत असते आणि मस्त मंदिर धुवून काढत असते. रायाला मात्र मिस वायरचे हाल बघवत नसतात, कारण मंजिरीवरती ही वेळ फक्त माझ्यामुळे आले असं त्याला वाटत असतं. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं मला माफ कर गं, खरंच तुझा तुझ्या दादावरती खूप प्रेम आहे, तुझ्या आणि तुझ्या दादाच्या या प्रेमाला माझा सलाम मिस फायर.
पण तुझ्या दादाची ही अवस्था फक्त माझ्यामुळे झाली हे जर तुला कळलं तर तुझी काय अवस्था होईल, तू काय करशील मिसवायर याचा विचारही मी नाही करू शकत ग, असे आता तो मनाशीच म्हणत असतानाच पटकन जीजीला फोन लावतो. त्याच वेळेस इकडे आता हॉस्पिटलमध्ये डिफिकल्ट मात्र टेन्शनमध्ये बसलेला असतो. तेव्हा डंकी म्हणू लागतो, डिफिकल्ट अरे तुझ्या तोंडावर एवढे बारा का वाजलेत, काय झाले नेमकं? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, डंक्या अरे मला ना काहीतरी गडबड वाटते रे. अरे आधी आपण इकडे याला घेऊन आलो होतो तेव्हा हा एवढा क्रिटिकल नव्हता रे, लवकरात लवकर बरा होईल असं वाटत होतं ना, पण नंतर हा अचानक एवढा क्रिटिकल कसा काय झाला ना तेच कळत नाही, नेमकं काहीतरी गडबड वाटते. आता लगेच डिफिकल्ट आपल्या डोक्याला हात लावतो, कारण त्याच्या डोक्याला मार लागलेला असतो ना. तेव्हा डंक्या म्हणू लागतो, डिफिकल्ट तुझ्या डोक्याला काय लागलं रे? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, अरे हेच कळेनासं झालंय ना, कोणीतरी असं काहीतरी मारल्यासारखं झालं आणि त्यानंतरच याची तब्येत बिघडली, मला ना हेच कळत नाहीये. तेव्हा डंक्या म्हणू लागतो, डिफिकल्ट याचा अर्थ नक्कीच तू म्हणतोय तशी गडबड आहे बरं का, तुला मार लागला, तू बेशुद्ध पडला आणि मग याची तब्येत बिघडली, नक्की काहीतरी घोटाळा दिसतोय, आपल्याला लगेच जाऊन हे रायाभाऊला सांगावं लागेल. तेव्हा लगेच डिफिकल्ट लागतो, थांब रे डंक्या, अरे आधीच हा माणूस मंजिरीचा भाऊ आहे हे कळल्यावर रायाभाऊला खूप टेन्शन आलंय आणि त्यात अजून टेन्शन नाही द्यायचं रे, आपण थांबूया इकडे, आपण एक काम करूया, डोळ्यात अगदी तेल आणि वात घातल्यासारखं त्याच्याकडे लक्ष देऊया, एकदम बारीक लक्ष देऊया, कोणी काहीच करू शकत नाही, मग तर चालेल ना. तेव्हा डंकी म्हणू लागतो, ठीक आहे, डोळ्यात तेल घालून आपण लक्ष द्यायचं. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट हो म्हणू लागतो. त्याच वेळेस इकडे आता रायाने जीजीला कॉल केलेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे बोल ना, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही ग जीजी, इकडे काहीच ठीक नाही, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय झालंय राया नेमकं, मंजिरीच्या भावाची तब्येत बरी नाहीये का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही ना जीजी, अगं तिच्या भावाची तब्येत बरी नाहीये आणि इकडे मिसपार व्रत करते मंदिरात, मंदिर धुते, तिला सगळं आवरायचं, इकडे स्वतःला एकटीला एवढे कष्ट घ्यायली ती, आणि हे फक्त माझ्यामुळे होतंय ग जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे या सगळ्याचा गुन्हा तू स्वतःवर का घेतो, तुझ्यामुळे काहीच होत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी, खरं तर तुला सगळं सांगायचंय मला. त्या दिवशी मी स्पर्धेसाठी निघालो होतो ना, तेव्हा एका म्हातारी आजीला बहिरूपी पोलीस त्रास देत होते, तेव्हा मी त्या आजीच्या मदतीला घेतलो आणि त्या पोलिसांना मारत होतो. त्याच वेळेस मंजिरीचा दादा तिकडे आला, तो माझ्याशी नडला, कारण त्याचा गैरसमज झाला होता. त्याला वाटलं की ते पोलीस खरंच आहे आणि मी त्यांच्याशी नडतोय आणि आमच्या दोघांमध्ये वाद सुरू झाले. अचानक डिफिकल आला, डिफिकलने त्याच्या डोक्यात वार केला आणि मग अचानक एक गाडी आली, माझ्या हातनं त्याचा हात सुटला आणि तो त्या गाडीला जाऊन धडकला. हे सगळं माझ्यामुळेच तर झालंय ना जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही राया, अरे हे सगळं तू मुद्दामून थोडीच केलंय, अरे तो तुझ्याशी गैरसमजामुळे नडला आणि हे जे झालं ते चुकून झालं ना, तू मुद्दाम असं काही केलं नाही ना. आणि राया माझा तुझ्या चांगुलपणावरती पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तू उगाच स्वतःला गुन्हेगार ठरवू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी मला माहिती होतं तू माझ्यावर विश्वास ठेवणार आणि असंच म्हणणार, पण जीजी तरी असं एकटं पडल्यासारखं वाटतंय गं. तू किती दिवस अजून तिकडे थांबणार आहे? ए की जीजी इकडं असं एकदम एकट्यासारखं झालंय गं मला, खरंच काय करावं काही सुचत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, ठीक आहे राया, मी लवकरात लवकर येईल, पण तू काही टेन्शन घेऊ नको. असे म्हणून आता लगेच जीजी फोन बंद करते. त्याच वेळेस राया मिसफायरकडे बघू लागतो आणि मगतच मिसफायरकडे मनाशीच म्हणू लागतो, मिसफायर मला माफ कर, माझ्यामुळे तुला हा सगळा त्रास होतोय, माझ्यामुळेच तुझ्या दादाची ही अवस्था झाली, पण मला काहीही करून मिसफायर हे तुला सांगावंच लागेल. आता मात्र रायाने हे सगळं सांगायचं ठरवलेलं असतं. तर आता सकाळी सकाळी इथे पहाटे होताच आता मंजिरीने संपूर्ण पायऱ्यावरती मस्त रांगोळी काढलेली असते, सगळे लोकही जमलेले असतात. त्याच वेळेस गुरुजी येतात आणि मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी आता एक काम कर, एक गडवा भर पाणी डोक्यावरती ओतू नये, मग आपण लगेच हवनाला सुरुवात करूया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते ठीक आहे. आता मंजिरी लगेच इकडे तलावाजवळ आलेली असते. आता एक मोठा गडवा भरून आता मंजिरी त्या तलावातनं पाणी घेते आणि आपल्या डोक्यावरती ओतू लागते. आता गुरुजींनी इथे हवनाची सगळी तयारी केलेली असते. मंजिरी हवनाला बसलेली असते. गुरुजी आता सांगितल्याप्रमाणे मंजिरी आहुती देत असते आणि ते हवन पूर्ण झालेलं असतं. नाना रुजिदा सगळेजण त्या हवनाला आलेले असतात. आजूबाजूचे लोकही मंजिरीकडे बघत असतात. त्याच वेळेस आता गुरुजी म्हणू लागतात, चला आता मंजिरी तुझं व्रत पूर्ण झालंय, आता ना सगळ्यांनी या आणि या हवनाला आहुती द्या. आता लगेच नाना रुजिदा सगळेजण हवनाचं दर्शन घेतात, आहुती देतात. तर राया तिकडे उभा असतो. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, राया अरे तू की तूही ये आणि आहुती दे की. तेव्हा लगेच आता राया येतो आणि मिसफायरकडे बघतच म्हणू लागतो, मिसफायर मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय झालंय नेमकं? नेमकं माझ्या दादाची अवस्था कोणी केली, कोण येतो नराधम, हे तुला कळलंय का राया? राया लगेच आता मिसफायरला हो म्हणू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल घोरपडे आणि शशिकला तिकडे उपस्थित झालेले असतात. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, मंजिरी अगं या रायाने तुला सांगितलं नाही तुझ्या भावाची अवस्था कशामुळे झाली, कोणामुळे झाली? तेव्हा मंजिरी पटकन आता घोरपडेजवळ येते आणि त्याची कॉलर ओढतच म्हणू लागते, ए घोरपड्या मला माहिती आहे ना माझ्या भावाची ही अवस्था तू केली, तू, दुसरं कोणी नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी सोड त्याला, उगाच खोटे नाटे आरोप लावू नको, घोरपडेने नाही केली तुझ्या भावाची ही अशी अवस्था, तुझ्या लाडक्या रायाने केली, विचार त्याला. आता मात्र लगेच पोलीस तिकडे येतात आणि म्हणू लागतात, राया आम्ही तुला अटक करतोय, तुझ्यामुळे एका माणसाचा जीव जायची वेळ आली. आता लगेच पोलीस रायाला घेऊन निघालेले असतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, थांबा, माझा माझ्या रायावरती पूर्ण विश्वास आहे, मला माहिती आहे रायाची यात काही चूक नाहीये. आता मंजिरी लगेच रायाचा हात पकडते आणि म्हणू लागते, शशिकला काकी आणि घोरपडे तुम्ही कितीही म्हटलात तरी माझा रायावर पूर्ण विश्वास आहे. आता मात्र मंजिरी रायाची साथ कशी देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.